प्रयत्न केलो. भविष्यात वाटणार नव्हतं की हे अक्षर माझं करिअर बनेल. धन्यवाद.
सर, प्रत्येक प्रेरणेमागं म्हणजे प्रत्येक उत्तुंग व्यक्तीमागं एक प्रेरणा असते. तर सुंदर हस्ताक्षराची प्रेरणा तुम्ही भावांकडून आहे असं म्हटलेलं, बरोबर की नाही? तर मग कलेची प्रेरणा तुम्हाला कोणाकडून मिळाली?
सर, लहानपणापासून मला चित्रकलेची आवड होती. खरं तर मी शालेय जीवनात एलिमेंटरी परीक्षा दिली होती, परंतु नंतर जेव्हा मी शिक्षक झालो तेव्हा खऱ्या अर्थाने मी ही कला जोपासली. म्हणजे गोरेगावमध्ये इंग्लिश मिडियम स्कूल आहे, ZPS school म्हणून, त्या शाळेमध्ये मी जेव्हा टीचर म्हणून हे केलं तर विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी मी ही कला जोपासली. बऱ्यापैकी मला नॉलेज होतो. मग मी जेव्हा शिक्षक असताना मी स्वतः इंटरमिडिएट परीक्षा दिली आणि त्याच्यानंतर माझे मित्र असतील, आदेश सुद्धा असेल किंवा अनेक मित्र, त्यांच्याकडून मी ही कला शिकत गेलो आणि मग ती विद्यार्थ्यांना शॉर्टकटमध्ये कसं देता येईल तंत्र वापरून याचा मी प्रयत्न करत गेलो. आणि मग ती विद्यार्थ्यांना असं वेगवेगळ्या टेक्निकच्या सहाय्याने कमी वेळात आणि त्यांना रुचेल आणि त्यांना समजेल अशा भाषेत, जसं तुम्ही बोला चित्र किंवा हत्ती बघितला, त्या मी स्किल डेव्हलप केली.
Okay sir, thank you. Sir, हस्ताक्षर तुमचं क्लास होण्या अगोदर तुमचे <clears throat> जे परीक्षेतील मार्क होते त्यांच्याबाबत आम्हाला थोडंसं सांगा.
खूप छान प्रश्न विचारला सर.
ऐका.
ऐका बरं, कान वाजव सगळ्यांनी.
ऐका मुलांनो.
मुलांनो, खरंच खूप छान प्रश्न आहे सर. वयाच्या 14व्या वर्षी मी श्रीवर्धन तालुक्यात मॅट्रिक परीक्षा दिली, जेव्हा SSC होती. चार वर्ग म्हणून एक हॉल केला होता आणि त्याच्यामध्ये सर्वात लहान मुलगा, एकदम छोटा असणारा मुलगा मी आणि तोही पहिल्या बेंचवर आला. मराठीचा पेपर होता. आमचे लिडकर सर माझे गावातलेच होते, त्यांनी मला खूप छान शिकवलं होतं मराठी. अक्षर पहिल्यापासून चांगलं होतं माझं. सर, मी त्या पेपरला चार पुरवण्या लावल्या होत्या. चार सुपरवायझर होतो, 25-25 मुलांमागे एक सुपरवायझर, मोठा हॉल होता. चार जशी मी वर्गात पहिली पुरवणी लागली, एवढूसा मुलगा असेल किंवा थोडासा मोठा असेल, जेव्हा मी पहिल्या पुरवणीला हात वरती केला, सगळेजण माझ्याकडे शॉक बघितले. मग दुसरी पुरवणी, मग तिसरी पुरवणी, मग चौथी पुरवणी आणि मग सगळ्या पुरवण्या बघत गेलं आणि त्या सरांना वाटलं मी मस्करी करतोय की काय. मग त्या पहिल्या सरांनी ज्यांनी बघितली माझा पेपर झाला, ते शॉक झाले. म्हणजे एवढूसा मुलगा इतकं छान अक्षर करतोय, एवढं छान प्रेझेंट करतोय. बागमंडलासारख्या गावामध्ये, न्यू इंग्लिश स्कूल बागमंडलासारखे शिक्षण, इथं ट्युशन विषनचा पत्ता नाही, मग एवढे छान प्रेझेंटेशन कसं? मग त्यांनी तिथला माझा पेपर मी जेव्हा बांधला, शेवटची 5 मिनिटं होती आणि मग त्या सरांनी मला तो विचारलं की त्या सरांनी दुसऱ्या सरांना सांगितलं, मला पाठवलं, जा म्हणे त्या सरांचा पेपर बघ, त्या मुलाचा पेपर बघ. ते त्यांच्या इथं सांगले, त्यांनी इथून माझा पेपर बघितला, त्यांनी तिसऱ्या सुपरवायझरला सांगितलं आणि त्यांनी मला त्या त्या वर्गातल्या सर तो इन्सिडेंट मला खूप आठवतं अजून की चारही वर्गातल्या शिक्षकांनी तो माझा काय केला होता, पेपर बघितला होता. आणि त्यावेळी माझ्या कौतुक आहे, अरे बाळा तू तालुक्यात पहिले असेल. आणि खरंच मी सर तेव्हा तालुक्यात दुसऱ्या नंबरला मराठी 74 होतो मुलांना.
तर आता दुसरा प्रश्न, तुमच्या हस्ताक्षराच्या सुधारणेबाबत किंवा त्याच्या प्रगतीबाबत तुमच्या गुणांमध्ये काय प्रगती झाली का?
100% सर, आम्ही तेच सांगत असतो, ज्याचं अक्षर सुंदर त्याच्यामध्ये आत्मविश्वास वाढतो, त्याचं वागणं बोलणं, अक्षरांचा आणि स्वभावाचा खूप जवळचा संबंध आहे सर.
नीट ऐका मुलांनो, बघा.
ज्याचा अक्षरावरून स्वभाव विशेष ओळखला जातो. सरळ माणूस, सरळ हस्ताक्षर, सरळ स्वभाव. तर तिरकंड अक्षर, त्याची चाल तिरकी, तर ते बऱ्याच तो खूप मोठा विषय आहे, त्याचे एक शास्त्र आहे हस्ताक्षर. पण ज्याचं अक्षर चांगलं तो सरळ मार्गी चालणारा, म्हणजे त्याचा स्वभाव चांगला असतो, त्याचं मन चांगलं असतं आणि त्याची वागणूकही चांगली असते सर्वप्रमाणे.
खरं म्हणजे हा प्रश्न मी तुम्हाला ॲडिशनल विचारणार होतो, पण तुम्ही त्याच्यातच उत्तरं दिले. तर एक असा गवगवा असतो की शहरामध्ये टाकलं किंवा प्रगत भागामध्ये टाकलं तरच मुलं आपली घडू शकतात किंवा तेच प्रगती घडू शकतात. पण आज तुमच्याकडे पाहिलं तर आज तुम्हाला किती फॉलोअर्स असतील किंवा तुमचा जो कार्याचा आचार कसा पसारा आहे आणि तुमची जी देण्याची कला आहे ते म्हटल्यानंतर मी जो प्रश्न विचारलाय की मुलाचा विकास हा कशावर अवलंबून आहे?
बघा, माझ्या मते मुलांची सर्वांगीण प्रगती व्हायची असेल तर तीन घटक त्याला कारणीभूत आहेत. एक स्वतः विद्यार्थी, त्याची अभ्यासाची तयारी, दुसरं त्याला मार्गदर्शन करणारे शिक्षक, त्यांचा मोलाचा वाटा आणि त्याला घडवणारे पालक. कारण शिक्षकांच्या हातात तो मुलगा 6 तास असतो. हा एक स्टूल सारखा प्रकार आहे. स्टूलचे कसे तीन पाय असतात, एक पाय जरी डळमळत झाला तर विद्यार्थ्यांची गुणवत्ता तिथं थांबते. अशाच प्रकारे जर विद्यार्थ्यांची गुणवत्ता जर व्यवस्थित व्हायची असेल, त्यांचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर विद्यार्थ्यांची स्वतःची तयारी, शिक्षकांचं योग्य मार्गदर्शन आणि पालकांचं सहकार्य या तीन गोष्टीवर विद्यार्थ्यांची गुणवत्ता अवलंबून असते, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि हा माझा 21 वर्षाचा अनुभव आहे. आणि मुलांना स्किल शिकवा, कारण भविष्यामध्ये त्या स्किलची गरज आहे विद्यार्थ्यांना स्पर्धेमध्ये टिकायचं असेल.
सर, आता एक वेगळा प्रश्न विचारतो तुमच्या दुसऱ्या स्किलबाबत. तुम्ही ज्या क्षेत्रात विज्ञान प्रदर्शनामध्ये जे काम केलं, एक जबरदस्त काम केलं, तेव्हा मी पण त्याच प्रकारचं काम केलेलं आहे. एक 26 वर्ष जवळजवळ त्यामध्ये काम केलं आणि मी पण चांगल्या प्रकारे गुणवत्ता म्हणजे बरीच बक्षिसं मिळवलेली आहेत. पण सर, या बाबतीत आपल्या शालेय स्तरावर भरीव कामगिरी करण्यासाठी काय करावं असं आम्हाला तुम्ही शिक्षकांना थोडंसं मार्गदर्शन करा.
नक्कीच सर, ही ग्रामीण भागातल्या मुलांकडे खूप पोटेन्शियल आहे. मग विज्ञान प्रदर्शनामध्ये आम्हाला त्यांची चौकस बुद्धी वाढवा पाहिजे. पर्यावरणात अवेलेबल असलेल्या घटकांचा त्यांना ओळख करून दिली पाहिजे. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा तयार करता येतील ह्याचा, तेव्हा टाकाऊपासून टिकाऊ वस्तू सोप्या पद्धतीने त्यांना घेऊन घरं असतील, पुतळ्यांपासून गाड्या असतील, ह्या सगळ्या वस्तू म्हणजे कृतीयुक्त शिक्षण त्यांना दिलं पाहिजे. आणि आसपासचा परिसर आहे त्याचा आपला त्यांची ओळख करून त्यातून तुम्ही काय क्रिएटिव्हिटी करू शकता. म्हणून सर मगाशी म्हटलं की मी एक छानसा असा माझा यूट्यूब चॅनल अजूनपर्यंत मी कधी जाहिरात केली नव्हती, पण मला असं वाटायला लागलं की आपल्या कल्पना नक्कीच लोकांना आवडतात आणि एका क्लिकवर ते बघू शकतात. अजूनपर्यंत खरंच मी चॅनल ओपन नव्हता केला, म्हणजे केलं होतं पण मी कधी टाकायचो नाही ते. पण आता मी सबस्क्राईब करायला जरूर, कारण यांच्यासारखे विद्यार्थी एका क्लिकवर आमची माहिती बघू शकतात. त्यांच्यातून प्रेरणा घेऊन नक्कीच ती मुलं मोटिवेट होऊन चांगलं काम करू शकतात.
तर आता एक सेकंडलाच क्वेश्चन हा, तुमच्याकडे वेळ कमी राहिलेला आहे. तर आता बघा, तुम्ही भावांकडून शिकलात, बरोबर?
नक्की सर.
आणि तुमचं राहिलेलं स्वप्न किंवा अजून हे करा, तर मग तुमच्या मुलांमधलं म्हणजे भवितमधलं आणि तुमच्यामधलं याच्यामध्ये कोण क्लास असू शकतो?
सर, सांगता येणार नाही, कारण प्रत्येक आर्टिस्टचं एक वेगळं स्किल असतं.
यश.
मी भवितला फक्त शिकवलंय, पण माझं त्याचं ऑब्झर्वेशन इतकं अफाट आहे की माझ्यापेक्षा तो खूप पटीने पुढं आहे, कारण त्याला मिळणारं मार्गदर्शन खूप चांगलं आहे. तो तोंडाने लिहितो हे मला अवगत नाही. एकाच वेळी तो एक पेन तोंडामध्ये आणि दोन हातात दोन पेन घेऊन लिहितो. तो इकडे डाव्या हाताने लिहितो, इकडे उजव्या हाताने. आज 5 जिल्ह्यातला बेस्ट लेखनकार म्हणून त्याची निवड आहे. खरंच तो खूप चांगला आहे आणि आता तो इंटरनॅशनल कॅलिग्राफर कॅलिग्राफी शिकतो.
बरोबर. तर आता आपण कॅलिग्राफीकडे आलेलो आहोत. खरोखर कॅलिग्राफी शिकण्यासाठी बरेच असे पैसे द्यायला लागतात, बरोबर की नाही?
नक्की सर.
आणि ते काम मला तर वाटतं आपण मोफत करत आहात आणि एक समाज ऋणातून, विद्यार्थी ऋणातून करत आहात. तर सर, एक आता शेवटला प्रश्न विचारतोय की आपला पुढचा असा टप्पा किंवा पुढचा असं कार्य काय आहे?
सर, माझं एक स्वप्न आहे की जसं भिलार हे पुस्तकांचं गाव म्हणून ओळखलं जातो, तसं म्हाळसाघर हे महाराष्ट्रातील अक्षरांचं घर. या दृष्टीने माझे प्रयत्न आहेत की माझ्या घराचा प्रत्येक चिरा की जी मुलं हे व्हॉट्सअप किंवा मोबाईलवर जगप्रसिद्ध आर्टिस्ट लोकांचे जे हे अक्षर आहेत, फलक लेखन आहेत, त्यांचं प्रत्येक आर्ट माझ्या घरी असायला पाहिजे प्रत्येक चिऱ्यावर.
येस.
आणि प्रत्येक आर्टिस्टनी तिथे घरी येऊन डेमॉन्स्ट्रेट करायला पाहिजे की माझ्या ग्रामीण गरीब भागातील विद्यार्थ्यांना जे जे आपण टीव्हीवर बघतो ते ते अक्षर लेखन एका छपराखाली बघायला मिळेल. ते घराची रचनाच अशी केली आहे, माझ्या स्वप्नातलं घर माझं अक्षर घर. महाराष्ट्रातील प्रसिद्ध, कदाचित भविष्यात तुमचीही शाळा तिथे असेल की एक अक्षरांचं घर. अक्षर विज्ञान युगात किती महत्वाचं आहे आणि मग ते पाहून त्यांना प्रेरणा मिळेल आणि त्यांची अक्षरं सुधारतील. कारण ही ग्रामीण भागातल्या मुलांना सगळ्यांची अक्षरं बघायला, हाती काढलेलं अक्षर कसं होतं हे बघता येईल.
तर आमच्या तालुक्यातील नुकताच एक मुलगा साहिल खालपकर म्हणून, त्यांचे पण वडील शिक्षकच आहेत, त्यांचं पण अक्षर जबरदस्तच आहे. तर त्या आता तालुक्यातले एक हिरा म्हणून ओळखले जातात. त्या खालपकर सरांचा मुलगा आता जे जे पवार कॉलेजला पहिला आलेला आहे, बरोबर की नाही? तर अशी मुलं आपल्याकडून म्हणजे घडावी, बरोबर? त्याच्यासाठी मार्गदर्शन पण आपण आपलं आयुष्य झिजवतच आहात. तर आपण इथे आलात खरोखर, तर आम्हाला खूप धन्य वाटलं. तर मुलांना बघा, आज ही आपण जी मुलाखत घेतलेली आहे, ते एक असामान्य अशी व्यक्तिमत्वाची आपण मुलाखत घेतलेली आहे. एक आपल्याला सुवर्णयोग आलेला आहे आणि सरांनी खरोखर त्यांचा वेळ खूप महत्त्वाचा आहे. मला तर वाटतं सोन्यापेक्षाही.
अक्षरशिल्पासाठी धन्यवाद.
अक्षरशिल्प नरेंद्र महाडिक सर यांच्या संकल्पनेतून अक्षरशिल्प ही मोठी मोहीम म्हणायला लागेल. तर ते काम नाही तर मोहीम म्हणायला लागेल. त्या मोहिमेच्या माध्यमातून सर आपले आलेले आहेत. सरांचं मी मुख्याध्यापक श्रीनिवास तळे सर, माझे सहकारी साळवी सर आणि आम्ही संपूर्ण शाळा व्यवस्थापन समिती आणि आम्ही संपूर्ण पुगाव गाव आणि विद्यार्थी यांच्या तर्फे सर खरोखर आपले आभार मानतो. आपण मुलाखत देखील छान दिली, आमच्या विद्यार्थ्यांना खूप असं ज्ञान दिलं. आमची एक इच्छा आहे की जर कधी तुम्हाला वेळ मिळाला तर आमच्यासाठी कृपया आता 20 मिनिटं दिली, पुढे 1 तास तरी द्यावा, ही नम्र विनंती.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
खूप छान वाटलं सर.
काय होते रे आता? सरांनी कशी उत्तरं दिली बघा. ही काय होती? सरांची मुलाखत होती, बरोबर?